अरे जा रे लवकर.
नमस्कार मित्रांनो, मी ओम प्रकाश उडान वास्तव न्यूजच्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे. येथे गेल्या चार दिवसापासून जीपप्रा शाळेला ग्रामस्थांना शिक्षकाच्या रिक्त जागा भराव्यात म्हणून कुलूप ठोकले आणि हे कुलूप ठोकल्यानंतर अ, शालेय विद्यार्थ्यांना ओरंड्यामध्ये आणि झाडाखाली बसून अ, शिक्षण जे आहे ते घ्यावं लागत आहे. परंतु हे सगळं असताना अ, प्रशासनाला याची कधी जाग येईल आणि प्रशासन या रिक्त जागा कधी भरेल हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि आज आपण लाईव्ह जे आहे ते बघत आहोत अ, तीर्थपुरी येथील जीपप्रा शाळा येथे रिक्त पदासाठी ग्रामस्थांना कुलूप ठोकलंय, ते ठोकलं आहे एकोणावीस जुलै रोजी आणि आज बावीस जुलै आहे. परंतु तरी सुद्धा अद्यापपर्यंत प्रशासनाकडून अ, शिक्षकाच्या रिक्त जागेसंदर्भात कुठलाही शिक्षक अ, देण्यात आलेला नाहीये. आणि याचा आज लाईव्ह क्षणचित्रे जे आहेत आपण ते वास्तव न्यूज लाईव्ह मराठीच्या माध्यमातून बघत आहोत आणि बघणार आहोत. या हे विद्यार्थी जे आहेत या ग्रामस्थांना शाळेला कुलूप ठोकल्यामुळं त्यांना बाहेर ओरंड्यामध्ये आणि झाडाखाली बसून ज्ञान अर्जन करावं लागतंय. परंतु अ, याची जाग जी आहे ती प्रशासनाला कधी येईल आणि या रिक्त जागा कधी भरतील हा मात्र प्रश्न जो आहे तो अनुत्तीर्णच आहे. चला तर मित्रांनो, या शालेय विद्यार्थ्याचे जे हाल आहेत अ, शाळेला कुलूप ठोकल्यानंतर ते आपण आज लाईव्ह बघणार आहोत. हा जो परिसर आहे शिक्षकाच्या रिक्त जागा भरण्यात याव्यात म्हणून ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकाऱ्याला एक निवेदन दिलं होतं की या आठ दिवसामध्ये आमच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या भरा, नसता आम्ही शाळेला कुलूप ठोकू. परंतु तरी प्रशासनाने याची कुठलीच दखल घेतली नाहीये आणि म्हणून संतप्त झालेल्या ग्रामस्थानं दिनांक एकोणावीस जुलै रोजी या शाळेला जे आहे ते कुलूप ठोकलंय आणि कुलूप ठोकल्यामुळं या विद्यार्थ्यांना जे आहे ते ओरंड्यामध्ये बसूनच ज्ञान अर्जन करावं लागत आहे. हे आपण बघू शकतो, दिनांक एकोणावीस जुलै रोजी ग्रामस्थांना शाळेला कुलूप ठोकले आणि कुलूप ठोकल्यामुळं या विद्यार्थ्यांना ओरंड्यामध्ये बसून शिक्षण घ्यावं लागतंय. ही फार खेदाची गोष्ट आहे आणि चार दिवस उलटूनही याकडे प्रशासनाला अद्यापर्यंत सुद्धा जाग आलेली नाहीये आणि प्रशासनाकडून या रिक्त जागेच्या संदर्भात कुठला शिक्षक देऊ, काय आहे, त्या संदर्भात काय हालचाली आहेत याबाबत मात्र अद्यापर्यंत काहीही माहिती प्राप्त नाहीये. परंतु सद्यस्थितीत या शालेय विद्यार्थ्यांना असं ओरंड्यामध्ये बसून ज्ञान अर्जन करावं लागतंय. बाहेर झाडाखाली बसावं तर पाऊस आहे आणि या पावसामुळं ह्या ग्राउंडवर जे आहे चिखल थोडाफार झालेला आहे. नसता सुरुवातीला यांनी ह्या झाडाखाली विद्यार्थ्यांना बसवलं होतं, परंतु आता चिखलाची परिस्थिती असल्यामुळं या विद्यार्थ्यांना ओरंड्यामध्ये बसावं लागतंय. परंतु या शिक्षकाच्या रिक्त जागा कधी भरल्या जातील, किती भरल्या जातील याबाबतच्या प्रश्नाचं उत्तर मात्र अद्यापर्यंत मिळत नाहीये. आणि हे गेल्या चार दिवसापासून हे चिमुकले जे आहेत ते ओरांड्यामध्ये बसून शिक्षण घेत आहेत, परंतु याची जाग जी आहे प्रशासनाला कधी येईल आणि या रिक्त जागा कधी भरल्या जातील याबाबत मात्र ठोस उत्तर कुणाकडूनही मिळत नाहीये. परंतु सद्यस्थितीत या विद्यार्थ्यांना ओरांड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागतं, ही फार दुर्दैवी बाब आहे. आणि गेल्या सन दोन हजार बावीस पासून या रिक्त जागेचं जे घोंगडं आहे ते अद्यापही कायमच आहे. या रिक्त जागेसंदर्भात तालुक्याच्या विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राजकारणी मंडळीचंही दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. याबरोबरच शिक्षण विभाग, गट शिक्षण अधिकारी तसेच सत्ताधारी विरोधक यांचंही याकडे दुर्लक्ष असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण इंग्लिश स्कूलचा जो फॅड सध्या चालू आहे तेथे शिक्षकांची भरती झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या इंग्लिश स्कूलमध्ये प्रवेश जे आहे तो मिळतो आहे. परंतु सर्वसामान्य कुटुंबातील मोलमजुरी करणाऱ्यांना जिल्हा परिषद शाळेमध्येच शिक्षण घ्यावं लागतंय, कारण इंग्लिश स्कूलची जी फीस आहे ती त्यांना देणं शक्य होत नाही. परंतु या जिल्हा परिषद शाळेतही रिक्त जागेचं घोंगडं जे आहे ते असंच जर कायम राहिलं तर या विद्यार्थ्या हे जे विद्यार्थी आहेत कसे घडतील आणि त्यांचा अभ्यासक्रम कधी पूर्ण होईल आणि परीक्षेमध्ये ते काय लिहिणार आहेत हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. हे आपण बघत आहोत वास्तव न्यूज लाईव्ह मराठीच्या माध्यमातून घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील जी प प्राशाळा या शाळेला एकोणावीस जुलै रोजी ग्रामस्थांनी कुलूप ठोकले आणि हे कुलूप ठोकल्यापासून हे जे विद्यार्थी आहेत त्यांना ओरांड्यावरच बसावं लागतंय. हे शिक्षक बघतोय आपण, त्यांनाही इथेच आजूबाजूला खुर्च्या टाकून बसावं लागतंय. परंतु अद्यापर्यंत चार दिवस उलटूनही प्रशासनाला याची कसलीच जाग आलेली नाहीये. कारण ग्रामस्थ तर म्हणतायत आम्हाला आमच्या रिक्त जागा भरल्याशिवाय आम्ही कुलूप उघडणार नाहीयेत, अशी ग्रामस्थांची भूमिका आहे.
तर दुसरीकडे प्रशासन मात्र या संदर्भात प्रशासनाने अद्यापर्यंत कुठलाही निर्णय घेतल्याचं कळत नाहीये आणि म्हणून या विद्यार्थ्यांना ओरांड्यावर बसूनच ज्ञान अर्जन हे करावं लागतंय. गेल्या दोन हजार बावीस पासून या शिक्षकांच्या रिक्त जागेचं जे घोंगडं आहे ते कायमच आहे. या शाळेमध्ये एकूण विद्यार्थी संख्या दोनशे अडुसष्ट आहे. यामध्ये मंजूर पद जे आहेत ते पंधरा आहेत आणि सहा जागा ह्या रिक्त आहेत. यामध्ये शिक्षक आहे आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे. यामध्ये विशेष म्हणजे नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या इंग्रजी विषयाचा शिक्षक सुद्धा या शाळेला नाहीये. याबरोबरच मुख्याध्यापक पदही त्याचाही पदभार अतिरिक्तच आहे, तोही दुसऱ्याकडे सोपवलेला आहे. तसेच सहावी आणि आठवीच्या वर्गासाठी विज्ञान आणि गणित या विषयाचा पदवीधराचा पद सुद्धा रिक्त आहे. याबरोबरच शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांचे तीन पद रिक्त आहेत. म्हणजे एकूण या शाळेमध्ये सहा पद रिक्त आहेत आणि गेल्या सन दोन हजार बावीस पासून या रिक्त जागेचं घोंगडं जे आहे ते तसंच कायम आहे. याकडे कुणालाही लक्ष द्यायला वेळ नाहीये. शासन, प्रशासन, सत्ताधारी, विरोधक यांना कुणालाही याचं कसलंच सोयीसुतक नसल्याचं आपल्याला दिसून येते. मग जर जिल्हा परिषद शाळेची अशी स्थिती कायम राहिली तर या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश का घ्यावा असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि सर्वसामान्य मजुरी करणारे जे आहेत, जे इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन आपल्या विद्यार्थ्याची फीस भरू शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवूच नये की काय, असा तर शासनाचा मानस तर नाही ना, असाही या निमित्ताने तोही प्रश्न उपस्थित होतोय. हे बघतोय आपण, शाळेतील जे विद्यार्थी आहेत ते कुलूप लावल्यामुळं ओरांड्यामध्ये बसून ज्ञानार्जन करताना आपण हे चित्र बघत आहोत. घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील जी प प्रा शाळेच्या प्रांगणामध्ये ह्या ओरांड्या आहेत आणि ह्या ओरांड्यामध्ये हे जे विद्यार्थी आहेत, शाळेला ग्रामस्थ आणि पालकांनी कुलूप ठोकल्यामुळं या विद्यार्थ्यांना ओरांड्यामध्ये बसून ज्ञानार्जन करावं लागतंय. ही फार शोकांतिका आहे. या संदर्भात मात्र प्रशासनाला अद्यापर्यंत चार दिवस उलटूनही जाग आलेली नाहीये. याबाबत आपण काही विद्यार्थी मनोगत व्यक्त करत असेल तर त्यांच्याशी बातचीत करूया. बोलताय कोणी? हं? गेल्या चार दिवसापासून या शाळेला ग्रामस्थांनी आणि पालकांनी शिक्षकाच्या रिक्त जागेमुळे कुलूप ठोकलंय आणि हे कुलूप ठोकल्यामुळं या विद्यार्थ्यांना ओरांड्यामध्ये बसून ज्ञानार्जन करावं लागतंय.
अ, ह्या शालेय विद्यार्थिनी आहेत, अ, त्यांचं जे मनोगत आहे आपण ते बघूया, त्यांचं काय म्हणणं आहे ते बघूया. बाळा, तुझं नाव?
माझे नाव को माझे नाव कोमल अर्जुन सुलताने आहे. मी इयत्ता नववी शिकत आहे.
अ, शिक्षक आहेत बाळा तुम्हाला? कितवीला आहे तू?
नववीला.
नववीला. शिक्षक आहेत का तुम्हाला?
इंग्रजी विषयाला शिक्षक नाही तर हिंदीला शिक्षक नाही.
बर, दोन्ही विषयाला नाही आहेत. मग आता त्या विषयाला भूगोलला तीन विषयाला नाही आहेत का?
भूगोलला नाहीत. हो.
किती दिवसापासून नाहीत बाळा?
शाळा उघडल्यापासून नाहीत.
जून पासून आहे ना.
हो.
मग आता त्या विषयाचं तुम्हाला पाठ कोणी शिकवतच नाहीये का? का दुसरे सर एखादे शिकवतायत?
नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही शिकवत.
कोणीच नाही शिकवत का? तुझं नाव काय रे?
माझं नाव गौरवी बालाजी भागवत आहे.
तू कितवीला आहे?
मी पण नववीलाच आहे.
नववीलाच आहे का? आ, या वर्षी नववीला ऍडमिशन घेतलंय तू का अगोदर इथंच होती?
नाही, आठवी पासून आहे.
आठवीला. मग आठवीला तुला सगळ्या विषयाला शिक्षक होते का?
हा, होते.
होते का सगळ्या विषयाला?
हम्म. हा.
मग नववीला आता कुठल्या विषयाला शिक्षक नाही आहेत?
इंग्लिश, गणित, सॉरी हिंदी, हिंदी आणि भूगोल.
हा बर, मग हे पिरियड होतच नाही, तुमचा एकही पाठ जो आहे तो याच्यातला झालेला नाही विषयामधला, असंच ना?
हम्म.
बर, मग आता या संदर्भात अ, आता कुलूप टाकले ग्रामस्थांनी, तर मग तुमची सध्या काय स्थिती आहे रे बाळा?
आम्हाला बाहेर वरांड्यातच बसावं लागते. पाऊस आला की आम्ही ओले होतो ना, आणि शिक्षण पण नीट व्हायले व्हाय नाही. नववीला आम्हाला मार्क पडते कसे, त्याच्यामुळे आम्हाला इंग्लिशला शिक्षक पाहिजे, हिंदीला पाहिजे, भूगोलला पाहिजे.
ओके, बोल, तुला बोलायचं काय? बोल.
आमच्या शा शाळेकडे कोण लक्ष देत नाही आणि मुख्याध्यापकला म्हणलं तर मग ते काही बोलतच नाहीत.
समोर बघ. असं आहे का?
आणि शाळेला शिक्षक मिळायला पाहिजे, नाही तर आमचं नुकसान होऊन जाईल सगळं.
ओके, चला, ह्या विद्यार्थ्यांच्या भावना आहेत की आता हे कुलूप लावल्यामुळं आम्हाला ओरांड्यात बसावं लागतंय आणि पाऊस आला तर दप्तर पूर्ण आमचं भिजतंय आणि या पावसाचा सामना जो आहे तो आम्हाला करावा लागतोय. तरी सुद्धा याकडे कुणालाही लक्ष द्यायला वेळ नाहीये. ही फार शोकांतिका आहे. आणि जर असंच हे पिढी घालवणारे विद्यार्थी आहेत, आपलं राष्ट्र सक्षम करण्यासाठी शालेय शिक्षण हे सुद्धा महत्वाचं आहे, परंतु या विद्यार्थ्यांचे जर हे असे हाल असतील तर आपली राष्ट्रनिर्मिती कशी होणार आणि कोण करणार, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण अशी स्थिती बहुतांश ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेची आहे. अनेक ठिकाणी रिक्त जागेचं हे जे घोंगडं आहे ते तसंच कायम आहे आणि याकडे शासनालाही लक्ष द्यायला वेळ नाही आणि प्रशासनालाही नाही. मग या विद्यार्थ्यांच्या भावना, त्यांच्या मागण्या या कोणी पूर्ण करायच्यात आणि कधी करायच्यात? यांचं जर शालेय शिक्षण दहावीपर्यंत व्यवस्थित झालं नाही तर त्यांना भविष्यामध्ये नोकरीच्या संधी असतील, व्यवसायाच्या असतील, या संदर्भात त्यांना ज्ञान आर्जन जे आहे ते त्यांनी कसं केलं पाहिजे हा सुद्धा एक विषय महत्वाचा आहे. गेल्या एकोणीस जुलै रोजी या शाळेला कुलूप ठोकलंय आणि कुलूप ठोकल्यापासून ह्या शालेय विद्यार्थ्यांचे असे बेहाल जे आहेत ते चालू आहेत. त्यांना ओरांड्यामध्ये बसावं लागतंय. वरतून वरून राजा हाजरी लावतोय, तरी सुद्धा या विद्यार्थ्यांना या ओरांड्याचा सामना घेत ज्ञानार्जन जे आहे ते करावं लागतंय. परंतु याकडे शासन प्रशासन यांना कोणालाही लक्ष द्यायला वेळ नाहीये. आपण या संदर्भात शाळेचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडून थोडीफार माहिती आपण घेऊया.
जिल जिल्हा परिषद.
सर, आपलं नाव?
माझं नाव वाघमारे एन आर, मुख्याध्यापक मुख्याध्यापक प्रशाला प्रशाला तीर्थपुरी.
अं, तू मुख्याध्यापक आहे का? बर सर, सध्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या रिक्त पदासंदर्भात आपल्याकडे काय माहिती सर?
एकूण आमच्याकडं मागील दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार पंधरा एकूण पदे मंजूर आहेत. त्यापैकी नऊ कार्यरत आहेत आणि सहा पदे रिक्त आहेत.
मग या हा बोला बोला बोला.
माध्यमिक माध्यम माध्यमिक शिक्षकाची दोन आहेत, पदवीधरचे दोन आहेत आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे तीन, असे एक असे एक असे एकूण सहा पदे रिक्त आहेत.
मग या रिक्त जागामुळे सर बाकी शिक्षकांना काही लोड येतोय का?
हे अतिरिक्त भार सगळ्यावरतीच येतोय आहे, म्हणजे शिक्षकावरती सुद्धा येतोय, मुख्याध्यापक मला प्रशासन चालवताना अडचणी येतात, मला सुद्धा मला माझ्यावर सुद्धा अतिरिक्त भार येतो आहे. त्यामुळं शाळा कशी चालवावी मलाच ते तो म्हणजे खूप मोठा गहन प्र, प्र, प्रश्न पडलेला आहे. आणि शिक्षक रिक्त रिक्त पद असल्यामुळं ती अडचण आम्हाला शिक्षकांना शिकवताना सुद्धा इथे अतिरिक्त भार पडल्यामुळे शिक्षकांची मानसिक स्थिती सुद्धा ढासळलेली आहे.
हा, सर, या ग्रामस्थ आणि पालकांनी जे कुलूप ठोकलंय एकोणावीस जुलै रोजी सर, त्यानंतर आपण प्रशासनाशी काही पत्रव्यवहार केलाय का? याबाबत ही जी घटना आहे ती कळवली, त्या संदर्भात प्रशासनाकडून काही आपल्याला लेखी उत्तर किंवा फोनद्वारे काही संदेश आलाय?
ज्या दिवशी ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकलंय त्या दिवशी व्हॉट्सअप संदेशाद्वारे मी पत्र शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जालना यांना कळवलं आहे. परंतु प्रशासनाकडून फक्त बी ओ कार्यालयाकडून, घनसावंगी येथील बी ओ कार्यालयाकडून त्यांचे शिक्षण विस्तार विस्ताराधिकारी आणि केंद्र प्रमुख यांनी फक्त शाळेला विजि विजिट दिलेली आहे आणि त्यांनी शाळेचा प्रश्न जाणून घेतलेला आहे आणि आम्ही तात्पुरती व्यवस्था करू शकतो असं असं त्यांनी सांगितलंय. परंतु आमचं तात्पुरती व्यवस्था करून आमचा प्रश्न सुटलेला नाही. मागील वर्षी सुद्धा तात्पुरती व्यवस्था करून डेप्युटेशन करून शिक्षक इंग्रजीचा या ठिकाणी दिलेला होता, परंतु तो आता माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार त्यांना सुद्धा सगळे जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले पूर्ण डेप्युटेशन केलेले शिक्षक शिक्षक लोक पुन्हा आपापल्या मूळ आस्थापनेच्या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलेलं आहे.
ठीक, या संदर्भात परत काल आज काही अपडेट आलाय का सर या रिक्त जागेच्या संदर्भात, आपण जो पत्रव्यवहार केला त्या संदर्भात?
त्यामुळं त्या संदर्भात आम्हाला शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून कसलाही पत्रव्यवहार किंवा काही लेखी सूचना किंवा तोंडी सूचना सुद्धा कसलीही आलेली नाही.
ओके, चला तर आपण मुख्याध्यापकाचं जे मनोगत आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते आपण बघितलं आहे. यामध्ये शिक्षक वर्गही आहे, यापैकी कोणी बोलतंय का? शिक्षकापैकी काही तुमच्या भावना असतील तर बोलू शकता तुम्ही.
मुख्याध्यापकांनी जे सांगितलं तेच महत्वाचं, तेच विषय.
ठीक आहे, तर हे आपण आज लाईव्ह क्षणचित्रे जे आहेत ते वास्तव न्यूज मराठी लाईव्हच्या माध्यमातून आपण बघितलेत. हा आहे परिसर तीर्थापुरी येथील जी पप्रा शाळेचा. येथे एकोणीस जुलै रोजी ग्रामस्थांनी आणि पालकांनी शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या रिक्त पदाच्या अनुषंगानं कुलूप ठोकलंय आणि या कुलूप ठोकून चार दिवस उलटले तरी प्रशासनाला याबाबत जाग आली नाही आणि या विद्यार्थ्यांना पावसाळ्यामध्ये सुद्धा ओरांड्यामध्ये बसून जे आहे ते ज्ञानार्जन करावं लागतंय. याचे लाईव्ह क्षणचित्रे आपण वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून बघत आहोत. परंतु तरी सुद्धा चार दिवस उलटूनही प्रशासनाकडून अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय या रिक्त जागेसंदर्भात झाल्याची किंवा त्या संदर्भात काही लेखी जे आहे ते अद्यापपर्यंत शाळेपर्यंत म्हणणं जे आहे ते काय पोहोचलेलं नाही, हे सुद्धा आपण मुख्याध्यापक यांच्या तोंडून ऐकलंय आणि विद्यार्थ्यांच्या व्यथा सुद्धा आपण ऐकल्यात किंवा पाऊस जर आला तर आम्हाला पावसामध्येच या ओरंड्यामध्ये किंवा या पत्राच्या शेडमध्ये बसावं लागतंय आणि पावसाचा सामनाही आम्हाला करावा लागतोय. तर अशा पद्धतीची जर बिकट अवस्था या जिल्हा परिषद शाळेची होत असेल तर सर्वसामान्य पालकांनी या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत टाकूच नाही की काय, असा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय. पालक एक नाही मग नको. तर हे लाईव्ह क्षणचित्रे आपण बघत आहोत वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून. या विद्यार्थ्यांचे असे बेहाल चालू आहेत, परंतु शासन प्रशासन सत्ताधारी विरोधक यांना कुणालाच याबाबत कसलंही सोयसुतक नाहीये. सर एक मिनिट. सर या संदर्भात काही राजकीय नेते मंडळी वगैरे आहे, त्यांनी कोणी काही व्हिजिट दिली आणि काही माहिती विचारली आहे का तुम्हाला?
या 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 ठिकाणी आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख नगर नगरपंचायत नगरसेवक श्री रमेश बोबडे यांनी शाळेला भेट दिली असता यांना हे सर्व शाळेतले अंतर्गत सगळे प्रश्न दिसून आलेले आहेत. शिक्षक रिक्त पदे आहेत, काही गैरसोयी प्रशासनाकडून सुद्धा आम्हाला पाहिजे तशा सोयी सुविधा मिळत नाहीत. भौतिक सुविधांचा सुद्धा त्या त्या ठिकाणी आम्हाला अभाव अभाव दिसतोय. आणि परंतु आम्हाला सुद्धा प्रशासनाला मुख्याध्यापक या नात्याने मला सुद्धा ह्या सगळ्या गो- गोष्टींच्या भौतिक सुविधा करताना सुद्धा अनंत अडचणींचा सामना करा सामना करावा लागतो.
ओके, तर आपण बघत आहोत अ, या ठिकाणी फक्त अ, राजकीय अ, एका सर्वसामान्य सर्व जनतेचा विकास व्हावा अशा गप्पा मात्र मारण्यामध्ये सर्व माहीर आहेत, परंतु स्थानिक ज्या समस्या आहेत, विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत, या समस्याकडे कोणाला ढुंकून बघायलाही वेळ नाही, असं चित्र या तीर्थपुरीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. फार मोठी व्यापारपेठ आणि बाजारपेठेचं हे गाव आहे तीस ते तर या शाळेकडे हा तीर्थपुरी हा मोठा या, अ, शिवसेनेची राज ढुंकून बघितलं नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. आणि दुसरीकडे हे सर्व जे पुढारी सोशल मीडियावर मात्र आमचे साहेब विकासासाठी सदैव तत्पर, जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर अशा आनाभाका गाण्यात येतात, परंतु हे तीर्थपुरीतील दृश्य आपण बघतो आहोत. येथे एकाही राजकीय नेतेमंडळींना पक्षाच्या यायला वेळ नाही आणि याबाबत समस्या जाणून घेऊन प्रशासनादरबारी हा विषय जो आहे तो मांडायला त्यांच्याकडे वेळ नाही असंच यावरून आपल्याला दिसून येते. हे आपण लाईव्ह क्षणचित्रे बघत आहोत तीर्थपूर येथील जीपप्रा शाळेतील गेल्या चार दिवसापासून ग्रामस्थ आणि पालकांनी या शाळेला कुलूप ठोकलंय आणि विद्यार्थ्यांना असं ओरंड्यामध्ये बसावं लागतंय. चला तर मित्रांनो, वास्तव न्यूज लाईव्ह मध्ये आपण असेच परत वेगवेगळे विषय घेऊन परत अं, भेटत राहू. अं, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईबही करा आणि आपल्याला काही वाटत असेल तर कमेंट सुद्धा नक्कीच करा. आपण परत असंच वेगवेगळे विषय घेऊन भेटत राहू, तोपर्यंत धन्यवाद.